नमस्कार मंडळी, मी अमर आणि तुम्ही पाहताय Law Talks Marathi. आज आपण बोलणार आहोत एकदम महत्त्वाच्या आणि घराघरात उपयोगी पडणाऱ्या विषयावर, तो म्हणजे घर भाड्याने देताना कोणत्या 5 गोष्टी नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत. बरं, अनेकदा असं होतं की आपल्याला घर भाड्याने द्यायचं असतं, कोणीतरी ओळखीचा माणूस येतो आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि घर देतो. मग काही महिन्यांनी समजतं की भाडे येत नाही, माणूस घर सोडायला तयार नाही आणि मग सुरू होते डोकेदुखी. हे सगळं टाळायचं असेल तर सुरुवातीपासूनच काही गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजेत. चला तर आता पाहूया याच व्हिडिओमध्ये कोणत्या अशा 5 महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे तुम्ही घर भाड्याने देताना आणि घेताना केल्या पाहिजेत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाडे करार. काही लोक म्हणतात, अरे आपल्याच विश्वासातला आहे, कशाला लेखी करार करायचा, कशाला करार करायचा. पण खरं सांगू का, विश्वास ठेवा पण कायदेशीर कागदपत्रांसोबतच. भाडेकरू आणि मालक दोघांमध्ये एक स्पष्ट लेखी करार असायला हवा. घराचा पत्ता, भाड्याची रक्कम, ठेव किती, कुणाचे किती खर्च कोणते, हे सगळं त्या करारात नीट लिहिलं गेलेलं असलं पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कराराची नोंदणी. जर तुम्ही करार करणारच असाल तर तो नोंदणीकृत असणं बंधनकारक आहे. नोंदणी झालेला करार हा कोर्टात मान्य होतो. पुढे जर तुमची भाडेकरूसोबत किंवा मालकासोबत वादविवाद झाला तर हाच कागद तुमचे संरक्षण करेल. तिसरी गोष्ट आहे, भाडेकरू कोण आहे हे व्यवस्थित जाणून घ्या. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर टेनंटची पार्श्वभूमी तपासा. त्याचा आधार कार्ड, त्याचं पॅन कार्ड, फोटो हे घ्या. तो कुठे नोकरी करतो हे विचारून घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये एक पोलीस व्हेरिफिकेशन करून ठेवा. आता नोंदणीकृत भाडेकरार करताना पोलीस व्हेरिफिकेशनचा सुद्धा ऑप्शन आपल्याला अवेलेबल आहे. चौथी गोष्ट म्हणजे डिपॉझिट. भाडे देताना सामान्यतः काही रक्कम ठेव म्हणून घेतली जाते, तेच म्हणजे डिपॉझिट. डिपॉझिट किती आहे, ते परत कधी करायचं आणि कसं करायचं, काही खर्च त्यातून वजा करणार आहेत का, हे सगळं ठरवून आधीच करारात ठेवा. भविष्यात कोणताही गैरसमज टाळण्यासाठी हे अगदी महत्त्वाचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पाचवी गोष्ट म्हणजे घर रिकामं कधी करायचं हे आधीच लिहून ठेवा. म्हणजे जर भाडेकरूला कराराच्या आधी घर सोडायचं असेल तर किती दिवस आधी कळवायला लागेल, किंवा जर तुम्हाला भाडेकरूला घरातून काढायचं असेल तर तुम्हाला किती दिवसाआधी त्याला सांगणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी लेखी करारामध्ये लिहून घ्या. तर थोडक्यात काय, घर भाड्याने देताना लेखी करार करा, नोंदणी करायला विसरू नका, भाडेकरूची पार्श्वभूमी तपासा, डिपॉझिट स्पष्ट असावं आणि घर रिकामं करण्याच्या अटी आधीच लिहून ठेवा. हे सगळं केल्यावर तुम्ही आणि भाडेकरूमध्ये कोणतेही वादविवाद होणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि लॉ टॉक्स मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या कायदेशीर माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सजग राहा, सुरक्षित राहा आणि कायद्याने सुसज्ज राहा.